मुलाला मारणे हा फॅक्टर कधी आला पाहिजे?
हो.
नसलाच पाहिजे.
I am completely against physical abuse of children. याला मी फिजिकल अब्यूज असंच म्हणेन, मारणं या गोष्टीला.
पण असं म्हटलं जातं की लहान मुलांना कळत नाही चांगलं काय वाईट काय.
कळतं.
कळतं?
अगदी कळतं. आपल्याला मुलांच्या एजन्सीमध्ये आणि फॅकल्टीमध्ये विश्वास ठेवायला शिकायला पाहिजे. एजन्सी म्हणजे काय, की एखादी गोष्ट करण्याची क्षमता, सारासार विवेकबुद्धी, चांगलं काय वाईट काय स्वतःसाठी हे समजून घेण्याची क्षमता. ही क्षमता प्रत्येक व्यक्तीमध्ये असते आणि त्याला जे वातावरण मिळतं त्यानुसार ती मोल्ड होत जाते.
तो करतो.
मग त्याला जर विश्वासाचं वातावरण मिळालं, त्याला जर प्रेमाचं वातावरण मिळालं, तर ही क्षमता नक्कीच त्याची आपोआप डेव्हलप होणार आहे.
डेव्हलप होईल.
पण जर त्याला असं वातावरण मिळालं की बाबा माझं छोटंसं काहीतरी वेगळं मी केलं तर मला ओरडलं जातंय, तर मला मारलं जातंय, ते मूल काय शिकणार आहे? ते बंद व्हायला शिकणार आहे, ते लपवायला शिकणार आहे, ते चोरून ठेवायला शिकणार आहे गोष्टी, आणि तेच त्याच्या पुढच्या आयुष्यात त्याच्याबरोबर राहणार आहे.
करेक्ट. Correct, correct.